मित्रांनो, आपल्या एका पुन्हा व्हिडिओ अपडेटमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज मैदान पार पडत आहे सोन्या पन्नास पन्नास केसरी दहिवडी येथे. तर मित्रांनो, टॉपचे नंदी देखील या मैदानामध्ये दाखल झाले आहे. कोणकोणते नंदी दाखल झालेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहे. परंतु या व्हिडिओला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायला पण विसरू नका. आणि टाईम न घालवता या व्हिडिओला सुरुवात करू आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर टाईम न घालवता सर्वात टॉपची जोडी असलेली जोडी म्हणजे गट क्रमांक दोनमधून पळाली गा दोनमधून पळाली गाडी म्हणजे आदिशेठ जगताप कारोडी आणि उर्मिलताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे यांचा कंदूरचा आदत किंग राजा राजा आणि चिक्या गट क्रमांक दोनमधून पळाली गाडी. तर टॉपचं स्पीड लागलं होतं या जोडीला. एकटीच गाडी पळाली, कोणीच झोपली नव्हती. दरारा दहशत केली या जोडीनं आणि तुफान असं स्पीड लागलं मित्रांनो. तर ही गाडी फायनलला पात्र, सेमीला आणि फायनलला पात्र, टॉपचं स्पीड लागावं मित्रांनो. तर मित्रांनो, या, या जोडीला शुभेच्छा देऊया. दुसरी जोडी म्हणजे अक्रम हिंद केसरी बकासूर. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा रहिमतपूरकरांचा कार्तिक कार्तिक आणि बकासूर गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सात वरती जोडी पळाली. तुफान असं स्पीड कार्तिकला आणि बकासूरला लागलं. तर मित्रांनो, जोडी फायनलला पात्र राहावी आणि तुफान असं स्पीड लागावं. तर या अभिनंदीला मैदानाच्या खूप शुभ शुभेच्छा सेमीला आणि फायनलला. तर मित्रांनो, बघूया आपला बकासूर आणि कार्तिक काय करतोय सेमीला. तर मित्रांनो, दुसरी दुसरा जो नंदी आहे तो म्हणजे वेगाचा शेवट सर्जा. सर्जा मित्रांनो गट क्रमांक सोळामध्ये पळणार होता, पंधरा सॉरी पंधरामध्ये पळणार होता तास क्रमांक एक वरती, परंतु ती गाडी पळाली नाही. परंतु सर्जा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि पळण्यासाठी बी सज्ज आहे. पण मित्रांनो, गट क्रमांक कोणत्या गटामध्ये पळणार आहे ते यावेळी माहीत नाही, परंतु नक्कीच सर्जा गट पास होईल, फायनलला देखील पात्र होईल. परंतु मित्रांनो, सर्जा पळाला की लगेच तुमच्यापर्यंत अपडेट पोचवू. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी आवडली नक्कीच लाईक करा. तर मित्रांनो, या सर्व नंदी टॉपच्या नंदींना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच आवडले असेल तर सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायचं काम करत आहे. नक्कीच आवडले तर लाईक करा. तर धन्यवाद, बाय बाय मित्रांनो.